आमचे मित्रमैत्रीण प्रशांत आणि पौर्णिमा बरोबर आम्ही इथं फिरायला आलोय. हातामध्ये गरम कॉफी आहे. एका बाजूला हे असं सॅन फ्रान्सिस्कोचं अप्रतिम दृश्य आहे. परंतु या कारणासाठी ते मला इथे घेऊन नाही आलेले. मागे बोटीचा आवाज येतोय, लोक इथं फिशिंग करतायत आणि त्याचं कारण असं आहे, आयकॉनिक गोल्डन गेट ब्रिजला मी आलेलो आहे. आणि हा गोल्डन गेट ब्रिज हा असा दिसायला लागलाय. आत्तापर्यंत धुक्यामुळे हा दिसतच नव्हता. अचानक देवानी जरा कृपा केली आणि गोल्डन गेट ब्रिज दिसायला लागलाय. वा वा वा, काय दृश्य आहे बघा. एस्केप फ्रॉम अल्काट्राज हा सिनेमा तुम्ही कदाचित बघितला असेल. त्या सिनेमाचा जो रेफरन्स आहे तो हा अल्काट्राज प्रिझन आहे. आणि आम्ही आहोत गोल्डन गेट ब्रिजला. अगं कुठं या गुहेत घेऊन चालली आहे भुयारात? हा कुठे घेऊन चालली आहेस?
बघा तर तुम्हाला कळेल कुठे जातोय ते.
हा चल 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 चल.
गोल्डन गेट ब्रिज.
अरे बापरे, हा वेगळाच प्रकार आहे जरा. आजूबाजूला भरपूर प्रमाणात ब्लॅकबेरीची झाडं आहेत. वरनं रोड चालला आहे म्हणून हे छोटंसं भुयार केलेलं आहे. अजून हे रफ अँड टफ आहे, पायवाट आहे अक्षरशः. डोकं वाकवून जायला लागतं. आणि प्रत्येक ठिकाणून तुम्हाला अत्यंत सुंदर असं त्या गोल्डन ब्रिजचं दर्शन होत राहतं. 1930च्या आसपास बांधलेला हा ब्रिज बे एरिया आणि सॅन फ्रान्सिस्कोला जोडणार आहे. वा, सिडनीच्या हार्बर ब्रिजवर जसं जाता येतं तसंच या गोल्डन गेट ब्रिजवरती सुद्धा चालायला येता येतं. हे लोकल मित्रांमुळे तुम्हाला कळतं. अर्थातच टुरिस्टचं सर्वात मोठं आकर्षण आहे, पण फार सुंदर आहे, फारच सुंदर आहे.